Runanubandh Raktache, रक्तदानाचं समृद्ध भावविश्व. लेखक Mahendra Wagh, वाचक स्वर Prashant Jadhav. अर्पण पत्रिका. स्वेच्छा रक्तदान चळवळीत निरपेक्षपणे कार्यरत राहून आपल्या सामाजिक दायित्वाचं अखंड निर्वहन करणाऱ्या सर्व स्तरातील कार्यकर्त्यांना हे ऋणानुबंध सादर समर्पित. प्रकाशकाचे मनोगत. रक्तदानासारखं दुसरं पवित्र कार्य नाही. गरजू व्यक्तीला योग्य वेळी रक्त मिळणं ही वैद्यकीय क्षेत्रातील एक अतिशय आवश्यक बाब आहे आणि याकरता आवश्यक त्या प्रकारचे आणि गुणवत्तेचे रक्त उपलब्ध असले पाहिजे. वैद्यकीय क्षेत्रानं आश्चर्यकारक प्रगती केली. नवनवीन यंत्रे, उपचार पद्धती, औषधे यामुळं मानवजातीचं जगणं आणि व्याधीमुक्त होणं सुकर होत आहे. पण रक्ताला पर्याय अजूनही मिळू शकलेला नाही. म्हणूनच रक्ताची गरज असणाऱ्यांना रक्त हे त्याच्या बांधवांनीच दिलं पाहिजे. इथे रक्तपेढीची आवश्यकता आहे. रक्तदात्याकडून रक्त दान स्वरूपात घेऊन त्याचा योग्य प्रकारे साठा करून गरजवंतांना योग्य वेळी ते उपलब्ध करून देणं याकरता रक्तपेढी, तेथील डॉक्टर्स आणि कर्मचारी यांना अहोरात्र काम करावं लागतं. समाजात यासंबंधीची जागृती घडवून आणायचं काम त्यांना करावं लागतं. रक्तदान आणि रक्तसंकलन हे समाज कल्याणाचं एक काम आहे. या पार्श्वभूमीवर कार्यरत जनकल्याण रक्तपेढीचं नाव वैद्यकीय क्षेत्रात सर्वतोमुखी आहे. याचं कारण येथील सेवा समर्पित डॉक्टर्स आणि कर्मचारी यांचं निरपेक्ष काम. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यातून प्रेरणा घेऊन या कामास पुण्यात सदतीस वर्षांपूर्वी प्रारंभ झाला. समाजाशी यांचे जे ऋणानुबंध निर्माण झाले ते सर्व अत्यंत उत्कटपणे, रंजक पद्धतीने श्री Mahendra Wagh यांनी ऋणानुबंध रक्ताचे या पुस्तकात मांडले आहेत. हे लेखन भावी
Sample complete. Ready to continue?